भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को.
निष्काम कर्मयोगी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संस्थापक मानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच सर्वांच्या लाडक्या मातोश्री वाराणसी ह्या देखील बैठकीला उपस्थित आहेत. आईंना माझा नमस्कार. चर्चा बैठक म्हटलं तर अध्यक्षाची आवश्यकता असते आणि आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी लाभलेले सन्माननीय श्री गिरधरजी लांजेवार साहेब, मार्गदर्शक नागभीड तथा माझे मार्गदर्शक हे या ठिकाणी अध्यक्ष म्हणून उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. तसेच आमचे मार्गदर्शक सन्माननीय श्री खेमजी तेलमासरे साहेब, मार्गदर्शक भेंडाळा हे या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे संचालन करते त्यांचं मी नाव न घेता त्यांना माझा नमस्कार. तसेच या घरमालकाचे मार्गदर्शक, या परिसरातील मार्गदर्शक सन्माननीय लांजेवार साहेब यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाअंतर्गत मार्गदर्शक मंचावरील ज्येष्ठ सेवक सर्वांना माझा नमस्कार. तसेच उपस्थित सेवक सेविका, बालसेवक बालसेविका सर्वांना माझा नमस्कार. तर या ठिकाणी विषय भरपूर झालेले आहेत आणि सर्वांना मान्यवराच्या मार्गदर्शनातून सर्वांना बोधामृत मिळालेलं आहे. बोधामृत म्हणजे मानव धर्माचा ज्ञान सर्वांना मिळालं आहे आणि सांगण्याजोगतं काही राहिले नाही, नाही का? पण कोणीतरी म्हटलं की वारंवार वारंवार आपण मार्गदर्शक मार्गदर्शनातून सांगत असतो आणि शेंडे सरांनी सुद्धा खूप सुंदर म्हटलं की एवढं तामझाम करण्याची काही गरज नाही, जर का आपण इथून काही घेऊन गेलो नाही, नाहीतर होते काय, नडी फुंकले सोनारी आणि इकडून तिकडं गेले वारे. असं होता कामा नये की ज्या उद्देशाने आपण आपलं काम, आपला धंदा, आपली रोजीरोटी, जी आपली शे दोनशे शे पाचशे रुपये रोजीरोटी आहे ते सोडून सगळं आपण भगवत कार्यात येतो, भगवत कार्यात बसतो, तर या ठिकाणून आपण काहीतरी घेऊन गेलं पाहिजे, हे शेंडे सरांच्या उद्देश होतो बोलल्यामागे. म्हणून त्यांनी सुंदर असं म्हटलं, कोणीतरी म्हटलं की बैठक सुरू होण्यापूर्वी पहिलं डोक्यावर पदर ठेवा, नाही का? वारंवार सांगतात मार्गदर्शक. आणि कोणीतरी म्हटलं एका व्हिडिओच्या माध्यमातून मी मगाशीच ऐकलं की ज्यांच्या डोक्यावर शेव नाही त्यांना नवऱ्याचा भेव नाही.
मी ऐकलं, ज्यांच्या डोक्यावर सेव नाही त्यांना नवऱ्याचं भेव नाही, असं व्हिडिओ ऐकलं. माझे विचार नाही हं. हे बोलतात म्हणून सांगितलं नाही का. असो, म्हणून बाबांनी जी मर्यादा शिकवली सेविकाताईंना, ती मर्यादा सुद्धा सेविकाताईंनी पाळायला पाहिजे, काळाची गरज आहे. बाबांनी वैचारिक क्रांतीचा मार्ग सांगितला आणि विषय या ठिकाणी बरेचसे आहेत. मी माझा प्रॅक्टिकल अनुभव सांगतो, कारण विषय घ्यायला गेला तर जास्त वेळ लागते. आणि बाबांनी हा मार्ग कर्मप्रधान सांगितला आहे, मार्ग कर्मप्रधान सांगितला आहे. कोणी सांगेल तुम्हाला, तुम्ही चारही दिशा घुमून पहा, नाही का. म्हणून मी त्या दिवशी एक म्हण म्हटलं होतं की थोर महात्मे होऊन गेले, चारित्र्य त्यांचे पहा जरा. थोर महात्मे होऊन गेले, चारित्र्य त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा, हाच सापडे बोध खरा. बाबांनी आपल्याला बाबांसारखं केलं आहे, म्हणून बाबांसारखं जीवन जगणे आहे. निष्काम कर्मयोग. आता ज्या ठिकाणी मार्गदर्शकांनी सांगितलं, शेंडे सरांनी सुद्धा सांगितलं की हे कार्य निष्काम आहे, निस्वार्थ आहे. मार्गदर्शक या कार्याचा मोबदला घेत नाही, अनेक वाल्याकडून पैसा घेत नाही. कोणीतरी सांगितलं, मोठे मोठे कार्यक्रम आपण राबवत असतो, सेवक संमेलन राबवत असतो, पण अनेक अनेक वाल्याकडून एक रुपया सुद्धा आपण घेत नाही. कारण बाबा जुमदेवजी सेवा निष्काम आहे, यात फरक पडतो, असा मानव धर्म शिकवण या ठिकाणी लिहिलेला आहे. परंतु आज या मार्गाची रूपरेषा या पद्धतीची आहे, परंतु काही स्वार्थी साधणारे लोक या शिकवणीच्या विपरीत कार्य करत आहेत. हे वास्तुस्थिती आज आम्हाला पाहायला मिळत आहे. आणि मंडळ सुद्धा, मंडळाचे पदाधिकारी सुद्धा वारंवार आपल्याला जागृत करत असतात ना. आपल्याला आज काळाची गरज आहे जागून कार्य करण्याची, कारण मार्ग हा कर्मप्रधान आहे. म्हणून मला म्हणावंसं वाटते की नियती कभी भेद नहीं करती, नियती कभी भेद नहीं करती, जो लेती है वो देती है. जो आपल्यापासून आपण नियतीला देऊन राहिलो म्हणजे नियती म्हणजे परमेश्वर आहे. नियति कभी भेद नहीं करती, जो लेती है वो देती है, जो बोओगे वो काटोगे. यदि कर्म तेरे अच्छे हैं सभी, यदि कर्म तेरे अच्छे हैं सभी, डूबेगी नहीं तेरी नाव कभी, डूबेगी नहीं तेरी नाव कभी. बाबांनी म्हटलं आहे, बाबांचे शब्द आहे, बाबांचे मार्गदर्शन आहे. बाबांनाही डुबवण्याकरिता काही सेवक तयार झाले.
बाबांच्या हयातमध्ये. आणि आज सुद्धा काही सेवक तयार आहे मार्गदर्शकांना डुबवण्याकरिता. हे वस्तुस्थिती आहे. मंडळ वारंवार सांगतो की जो मार्गदर्शक मंडळाच्या विरुद्ध कार्य करते, नियमावलीच्या विरुद्ध कार्य करते, बिंदास त्याची कंप्लेंट मंडळात करा, बिलकुल त्याची कंप्लेंट करा. पण जो मार्गदर्शक मंडळाच्या नियमावली नियमावलीला अनुसरून कार्य करते, मंडळाचे ध्येय धोरण ठेवून कार्य करते, बाबांच्या ध्येय धोरणाने कार्य करते, त्याचे तुम्ही विरोध करता, हे आज आम्हाला चित्र पाहायला दिसत आहे. आणि या गोष्टीचा खूप खंत वाटते. बाबांचे मार्गदर्शन होतं, बाबांचे शब्द होते की मार्गदर्शक सामने तो बाबा है, मार्गदर्शक सामने है तो बाबा है, कार्य देने वाला सामने है तो बाबा है, मार्गदर्शन करने वाला सामने है तो बाबा है. मग आम्ही बाबाला कुठं पाहतो? आताच या ठिकाणी शेंडे सरांनी सांगितलं की आम्ही सेवकाकडून एक रुपया सुद्धा घेत नाही. आणि खरी गोष्ट, साधे कार्याच्या सेवकाकडून जोपर्यंत त्याचा त्याग होत नाही तोपर्यंत मार्गदर्शकांना त्यांच्याकडे चहा, नाश्ता, साधी सुपारी घेण्याची परवानगी नाही. आणि ते जर घेतलं तर परमेश्वरी कृपा दूर गेल्याशिवाय राहत नाही, कारण की बाबा जुमदेव सेवा निष्काम आहे. मग तुम्ही काही सेवक, आपण काही सेवक अशाही निष्काम कार्य करनेवाल्या मार्गदर्शकाची फसवणूक करण्याचा प्रयत्न करतो, हे आज आम्हाला वास्तुस्थिती दिसत आहे. मार्गदर्शकांनी दिलेले हे कार्य कुणाचे कार्य आहे? तो मार्गदर्शक काय आपल्या घरून कार्य देऊन राहिला? आता या ठिकाणी कुंभारे साहेबांनी सांगितलं की त्या सेविकाला गाठ आली आणि त्यांनी साध्या बंधनाचे कार्य दिले. त्या साध्या बंधनाच्या कार्यात त्यांना चार नियम बंधन म्हणून दिले आणि त्या बाईला समाधान मिळालं, तिच्या गुटी कमी होत आल्या. त्यांनी या ठिकाणी प्रॅक्टिकल अनुभव सांगितला. कुणा शब्द दिला, कुणाचे कार्य आहेत ते? अरे महान त्यागी बाबा जुमदेवजीचे कार्य आहेत ना, ते बंधन दिले ते कुठं दिले? ते बंधन देत आहेत ते कुणाच्या परवानगीने देत आहेत? आणि त्या बंधनामधला जरी चार बंधनामधला एक जरी बंधन तुटला तर कुणाचा आदेश तुटला, कुणाचे कार्य तुटले? या गोष्टीवर तुम्ही चिंतन करा, मनन करून पहा.
बिलकुल करून पहा की जर कुंभारे साहेबांनी त्या सेविका ताईला चार बंधन दिले, मांसाहार करू नये, ब्रह्मचारी व्रताचे पालन करणे, तळलेले तळलेले भाजलेले पदार्थ खाऊ नये आणि राग आणू नये, बरोबर? चार दिले ना, चार बंधन दिले आणि त्या सेविका ताईने जरी ब्रह्मचारी व्रताचे पालन केले नसते, ब्रह्मचर्य, ब्रह्मचारी म्हणजे वेगळा शब्द, नियम काय? ब्रह्मचर्य. त्या ब्रह्मचर्य नियमाचे पालन केले नसते तर आदेश कुणाच्या तुटला असता? कधी विचार करून पहा, कुणाचे कार्य आहे? मग त्या बाईनी बाईकडून जर त्या नियमा बंधन पाळण्यात चूक झाली असती तर त्या बाईला समाधानी मिळाली असती का त्या दुःखावर? कधी विचार करून पहा. मग हे कार्य कुणाचे आहे? हे महान त्यागी बाबा जुमदेवजीचे कार्य आहे आणि मार्गदर्शक बाबांच्या आदेशाप्रमाणे कार्य देतो, म्हणून त्या कार्याला महत्व, त्या शब्दाला महत्व, त्या नियमाला महत्व आहे. तरी पण आम्ही काही सेवक काही सेवक शब्दाकडे लक्ष द्या, आता पूर्णच म्हणाल, काही सेवक अशाही मार्गदर्शकाचा विरोध करून सेवका सेवकात दिशाभूल करतात आणि त्या मार्गदर्शकाची खोटी बदनामी करण्याचे प्रयत्न करतात, हे आज दिसून राहिलं आहे. म्हणून मी म्हटलं की नियति कभी भेद नहीं करती, जो लेती है वो देती है, जो बोओगे वो काटोगे. अगर कर्म तेरे अच्छे हैं सभी, अगर कर्म तेरे अच्छे हैं सभी, डूबेगी नहीं तेरी नाव कभी, असं म्हटलं. त्याला अनुसरून म्हटलं. मार्ग कर्म प्रधान आहे आणि या मार्गात प्रत्येकाला प्रॅक्टिकली अनुभव आलेला आहे. आता या ठिकाणी कोणीतरी म्हटलं जे आपण गीत तयार करतो, आता गीताच्या माध्यमातून मी पाहिलं नाही, परंतु छोटासा अनुभव सांगतो. अनुभव पुष्कळ आहे हो, मार्ग सांगण्यालाही पुष्कळ आहे, अहो याचा अंतच नाही आहे. जोपर्यंत सूरज आणि आकाश आणि धरती, सूरज आहे, चांदण्या आहे, चंद्र आहे, तोपर्यंत या मार्गाचा अंत नाही.
गीत तयार करतो त्या दिवशी मी एक ऐकता ऐकता गीत म्हटलं, त्यांनी गीताला शब्द लावले हनुमानजी, स्वागत गीताला शब्द लावले हनुमानजी आणि जुमदेवजी, नंतर बाबा लावला. तुम्ही प्रॅक्टिकल अनुभव घेऊन पहा, मी म्हणतो म्हणून नाही. हनुमान बाबा म्हणून फूक मारून पहा आणि मग पहा तुमचे दुःख दूर होते का. ऐकलेला अनुभव आहे, ज्यांनी सांगलं त्यांच्या मुखातून ऐकलो. हरिजी हटवार, मुक्काम सातोना, संताजी मंगल कार्यालय म्हणली घटना आहे. त्या सेवकाने हनुमान बाबा म्हटलं, बाबांनी त्याला मार्गाच्या बाहेर काढलं. हा प्रॅक्टिकल ऐकलेला अनुभव आहे, मी डोळ्यानं पाहिलं नाही. मग मार्गाची रूपरेषा कशी आहे? गीत तयार करतो तर कसे केले पाहिजे? शब्द आपण टाकून राहिलो, मार्गाची रूपरेषा कशी आहे? शब्द आपण या माईकवर बोलून राहिलो, काय बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे याचंही भान पाहिजे. कारण आज अशी वास्तुस्थिती आहे की कुठंतरी आपण हुशार प्रवृत्तीचे सेवक या मार्गाची शिकवण, या मार्गाची जी रूपरेषा आहे कुठंतरी आगळ्या वेगळ्या पद्धतीने नेऊन राहिलो. आज बऱ्याचशा संघटना शाखा झाल्या, तुम्ही कार्य नाही दिले लांजीवारजी दुसरा कार्य देते, त्यानं नाही दिले तर तिसरा देते, एखाद्या दारूवाल्याचे कार्य बंद करा तो देते. मी पाहिलं
आम्ही फोन करतो तुम्ही त्यांच्या
मुलं दारूचे धंदे करतात आणि मार्गदर्शक लोक त्यांना कार्य देतात.
अरे वडसाले आम्ही
मी पाहिलं. आणि माझ्यासारखा जेव्हा मार्गदर्शक बोलते ना त्यांच्या मनाला टोचते.
वडसाले आम्ही वडसाले
म्हणून कधी कधी मला असं बोलावं असं वाटते, आता बोलल्यामागे माझा काहीच उद्देश नाही. जो जागेगा सो पाएगा, जो सोएगा वो खोएगा, हे बाबांनी म्हटलं.
पुन्हा गेलो आता परत.
ही वास्तुस्थिती आहे. आज त्या शैलेश दादा आगाशीने खूप सुंदर गीत तयार केलं. गीतही खूप सुंदर आहेत काही काही. एक युट्यूबवर गीत आहे, बोलता आलं की त्याला मानव धर्म शिकव माय. का सुंदर गीत तयार केला शैलेश दादा आगाशे दुसऱ्या साईडचे. आणि त्यांनी जे शब्दाची मांडणी केली आहे त्या ठिकाणी बाळ जन्मतापासून तर त्याला बैठकीपर्यंत त्याला तत्व शिकव माय, त्याला शिक शिकवण शिकव माय, त्याला नियम शिकव माय, त्याला बोलता आला का मानव धर्म शिकव माय. काय काय गीत असे खूप सुंदर आहे, पण काय काय गीत जेव्हा ऐकतो आम्ही तर असं वाटते की मानव धर्माची शिकवण कुठे नेऊन राहिलो. अरे या काही संघटनेच्या माध्यमातून ज्यांना अधिकार मिळाला गीत बनवण्याचा, त्यांची वेशभूषा कशी, कशी वेशभूषा आहे, लंबी लंबी दाढी, लंबे लंबे बाल, गळ्यामध्ये माळा, कानामध्ये कुंडल, हातामध्ये कडे, ब्रेसलेट. बाबांनी त्या जानेवारी एकोणीसशे सत्तरचे अनुभव आहे आणि तुम्ही समजून घ्या, वेळ कमी आहे ना तर विश्लेषण पुष्कळ आहे. अरे त्या ग्रॅज्युएट ऋषीला बाबांनी मार्गदर्शन करताना म्हटलं होतं, शॉर्ट मध्ये त्याच्यातला एक शब्द सांगतो की परमेश्वराचा तुला परिचय पाहिजे म्हणे तर माझा पत्ता लिहून घे म्हणे, आणि हे कपटी कुंडल काढा लागेल म्हणे, हे दाढी काढावं लागेल म्हणे, हा जे सर्व तुझ्या वेशभूषा आहे म्हणे, कानातले नाकातले सर्व सर्व जे काही आहे त्याच्या अंगावर एक्स वाय झेड हे सर्व काढावं लागेल म्हणे, आणि साधा सिंपल मानव बनून सन्या तुला माझ्या नागपूरला यावं लागेल म्हणे, तेव्हा परमेश्वराचा परिचय करून देईन म्हणे. बाबांनी त्याला त्या ग्रॅज्युएट ऋषीला ऋषिकेशमध्ये त्या गाडीमध्ये त्याला परिचय करून दिला नाही. अरे बाबांनी म्हटलं असे काही आले ना काही गेले म्हणे, प्रत्येकाला ज्योत लावण्याचा अधिकार दिला नाही म्हणे त्या परमेश्वराच्या. पण आज माझ्यासारखे काही मार्गदर्शक ज्यांच्या स्वतःच्या स्वार्थ आहे मानव धर्माच्या माध्यमातून त्यांनी अधिकार दिलेला आहे. दारू विकणेवाल्याला अधिकार दिला, अशा ज्या बुवाबाजी करणेवाल्याला अधिकार दिले, परमेश्वरी कृपेची ज्योत लावण्याचे आम्ही पाहत आहोत. आणि अशा लोकांपासून सावध राहा. बाबांनी अशा लोकांपासून आपल्याला सावध बाळगव सावधगिरी बाळगवलं आहे. आणि हे काही मार्गदर्शक काही संघटने शाखांचे लोक त्यांना प्रोत्साहन देतात आणि ते लोक गीत तयार करतात आणि आमचे सेवक मित्र सुद्धा तसेच वेश वेशभूषा धारण करून राहिले. मला म्हटलं काही लोकांनी, अजी म्हणे तो तर गीतकार आहे, तो तर कानात कुंडल टाकते, हातात कडे टाकते, गळ्यात त्या रुद्राक्षाच्या माळा टाकते, त्याला परवानगी आहे ना मला नाही का? मग आता त्याला उत्तर काय देऊ आम्ही? पण मी म्हटलं त्याला, बापू तो त्या संघटनेच्या माध्यमातून आहे, जे बाबाला सोडून गेले, मंडळाला सोडून गेले, अशा लोकांच्या माध्यमातून ते सर्व लोक आहे. आणि त्यांना मला वाटत नाही म्हणलं शिकवण समजली असेल किंवा नियम बंद आहे की काय आहे. पण बापू म्हटलं आपल्याला कडे ब्रेसलेट वापरता येत नाही, कानात कुंडल वापरता येत नाही, साधा राहणीमान आणि उच्च विचार विचारात क्रांती असणे महत्वाचे आहे. सेवक प्रामाणिक असावा, कारण की आपला भगवान आपल्या पाशी आहे, आपला ऐकतो, आपल्या शब्दावर कार्य करतो परमेश्वर.
अरे बाबा म्हणायचे, बाबांनी देवाचा परिचय कुठं करून दिला, कसा करून दिला? मी पाहतो तर देव दिसते म्हणे, आणि तुम्ही कुठं पाहता? मी पाहतो तर देव दिसते, मी प्रत्येक नर नर नारीमध्ये परमेश्वर पाहतो म्हणे, देव पाहतो म्हणे, आणि तुम्ही कुठं पाहता म्हणे. हा म्हणे एखादा उभा आणि सांगा म्हणे समजावून, पण नाही समजेल तर मी समजावून सांगतो म्हणे. मग माझे दृष्टिकोन कसं, माझे सेवक तुम्ही, पा बाबा कसे बोलले, माझे सेवक तुम्ही, तुमचे दृष्टिकोन कसं? मग तुम्ही कुठं पाहता? कचऱ्यात, रस्त्यावर, झाडावर का सडकावर? कुठं पाहता म्हणतो म्हणे बाबा. अरे मी पाहतो तर मी सांगत आहो ना तुम्हाला की मी तुमच्यात परमेश्वर पाहतो, मग तुम्ही कुठं पाहता हे सांगा ना म्हणे. पण देवाच्या ठिकाणीच नाही आपल्याकडे, तर आम्ही का सांगणार आहोत की बाबा आम्ही यांच्यात पाहतो म्हणून? देवाचा परिचय बाबांनी करून दिला, पण आम्हाला त्या गोष्टीचा परिचय बहुतांश लोकांना झालेला नाही. म्हणून आज म्हणून आज आपली वास्तू परिस्थिती अशी आहे. अरे खाली घर कुत्तो का राज होता है बोले बाबा. आज लोक कागदाला महत्व देऊन राहिले, या मार्गाची रूपरेषा नाही आहे. बाबांनी शब्दाला वेळेला महत्व दिलं आणि आज आम्ही शब्दाला महत्व न देते न देता आम्ही आज कागदाला महत्व देतो, फोटोला महत्व देऊन राहिलो, पण शब्दाला तोडून राहिलो. हे वास्तुस्थिती या मार्गाची रूपरेषा नाही आहे. अरे ज्या अर्थी आमच्यामध्ये वाईट विकार होते, या आकारात वाईट विकार होते, ते बाबांनी आमचे नष्ट केले. आणि ते नष्ट करून बाबांनी त्या परमेश्वराची ज्योत लावण्याचे अधिकार आम्हाला दिला. असाच अधिकार मिळाला नाही. कुणीतरी सांगितलं या ठिकाणी, प्रत्येकांना असं वाटते की तो मार्गात आला असता, तो मार्गात आला असता, किंवा हा माझा रिश्तेदार मार्गात आला असता तर खूप चांगला झाला असता. पण तुम्हाला सांगतो एक अनुभवाच्या माध्यमातून, बाबांच्या मुखातून बोललेले शब्द आहे की या मार्गात आपण म्हणल्यानं कुणी येणार नाही. आपण सांगतो त्याला कोण म्हणते. पाण्यात आला मासा झोप घेई कसा, आणि ज्यावे त्याच्या वंसा तेव्हा कडे. त्या वंसाला गेल्याशिवाय कळणार नाही की तो मासा कसा तरंगते, कसा झोपते.
म्हणून तुम्हाला त्याच्यातल्या त्याच्यातले दोन महान जागी बाबा जुमदेवजी वाक्य सांगतो की आपण म्हणतो ना, हे आपली भावना जी आपले विचार आहे की मार्गात तो जरी व्यक्ती आला असता चांगला गेला असता, पण तुम्हाला सांगतो बाबा बोलले की लक्ष चौऱ्याऐंशी भोग येवण्या भोगल्याशिवाय या मानव धर्मात नरनारी जुळू शकत नाही. हे बाबांचे वाक्य. आता याच्यावर विश्लेषण केलं असतो पण वेळ माझी संपली आहे आणि जेव्हा केव्हा भेटलो तर याच्यावर विश्लेषण करण्याचे मी जरूर प्रयत्न करेन. म्हणून जाता जाता एकच लाईन बोलू इच्छितो, कारण की आपलं लक्ष एक चित्त एक लक्ष एक भगवान. त्या करंबेताईने सांगितलं एक चित्त एक लक्ष एक भगवान आणि मनाची एकाग्रता हा दैवी शक्तीचा प्रवाह आहे. म्हणून एक चित्त सदैव राहा, एक लक्ष राहावं. याकरिता एक लाईन की लक्ष ना ओझल होने पावे, लक्ष ना ओझल होने पावे, तू कदम मिला के चल, सफलता तेरी चरण चुमेगी आज नहीं तो कल, सफलता तेरी चरण चुमेगी आज नहीं तो कल. एवढे बोलून मी आपल्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.